रामराज्य. रामायणातील राम मला वाटतं वाचायलाच हवा. रामायणातील राम मला वाटतं वाचायलाच हवा. खरं तर तो आज आपल्या आचरणातच हवा. वडिलांच्या वचनासाठी त्याने तर वनवास भोगला. वडिलांच्या वचनासाठी त्याने तर वनवास भोगला. आज बापासाठी आहे वृद्धाश्रम, कुठे गेला तो जिव्हाळा. मर्यादा पुरुषोत्तम म्हणून वाटतो त्याचा खूप खूप हेवा. मर्यादा पुरुषोत्तम म्हणून वाटतो त्याचा खूप खूप हेवा. बलात्काराच्या बातम्यांनी मग रकाना का भरावा. एकवचनी एकपत्नी रामाचा आदर्श मने घ्यायला हवा. एकवचनी एकपत्नी रामाचा आदर्श मने घ्यायला हवा. नात्यांना जोपासायला मग का हवा धनाचा ठेवा. लक्ष्मण शत्रुघ्न वाहतो बघा कसा बंधू प्रेमाचा झरा. लक्ष्मण शत्रुघ्न वाहतो बघा कसा बंधू प्रेमाचा झरा. आज भावकीच्या वादात द्वेषाचा का हा निखारा. रामराज्य हवे रामराज्य हवे नुसत्याच मारतो आम्ही बोंबा. रामराज्य हवे रामराज्य हवे नुसत्याच मारतो आम्ही बोंबा. आतल्या रावणाला आपण जाळणार आहोत तरी केव्हा. आतल्या रावणाला आपण जाळणार आहोत तरी केव्हा. कवितेचे शब्द आहेत जितेंद्र घाणेकर अर्थात जितू यांचे. आवाज प्रशांतचा. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कवितेच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.